नमस्कार मंडळी, diwali म्हणजे फराळ आणि ह्या फराळात काहीतरी नवीन पदार्थ खायचा असेल तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे बॉम्बे स्पेशल karachi halwa recipe. हा हलवा दिसायला जेवढा सुंदर दिसतो ना तेवढाच खायला पण खूप चविष्ट लागतो. चला तर मग करूया बॉम्बे स्पेशल karachi halwa recipe. तर आता सर्वात प्रथम आपण साहित्य मोजून घेऊया. तर साहित्य मोजताना आपल्याला घरातील कोणत्याही कपाचा किंवा वाटीचा वापर करायचा आहे. तर ह्याच कपाने इथं मी 1 कप कॉर्नफ्लॉवर घेतलेले, मकाचं पीठ 1 कप इथं साखर घेतलेली आहे, 2 चमचे इथं मगज बिया घेतलेल्या आहेत, इथं 3 चमचे इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे, अर्धा चमचा इथं खाण्याचा सोडा घेतला आहे आणि अर्धा चमचा इथं वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं, घरातील एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण घेतलेलं 1 वाटी कॉर्नफ्लॉवर. तर इथं मी घेतलेलं कॉर्नफ्लॉवर भांड्यात टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये त्याच कपाने आपल्याला 2 कप पाणी घालायचे. एकदमच आपल्याला हे पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचे, कारण कॉर्नफ्लॉवरमध्ये खूप लवकर गाठी होतात. एकसारखं चमच्याने मिक्स करत राहायचं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं. इथं मी 1 कप पाणी टाकलेलं आहे आधी आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघा यामध्ये गाठी होतात म्हणून गाठी मोडणं खूप आवश्यक आहे यामधल्या. नंतर यामध्ये डबल 1 कप पाणी घालायचं. तर इथं मी 2 कप पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, जितकं मी इथं सांगितले video मध्ये तितकंच पाणी घालायचं. 1 कपासाठी 2 कप पाणी घातलेले. तर आता काय करायचं आहे, आपल्याला गॅसवर जाडबुडाची कढई ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे साखरेचा. तर आता यामध्ये घालायचे त्याच कपाने 1 कप पाणी घातलेलं आहे मी इथं आणि त्याच कपाने 1 कप आपल्याला घालायची आहे साखर. साखर आपल्याला मोठ्या गॅसवर फक्त विरघळून घ्यायची आहे. तर मोठा गॅस करायचा आणि चमच्यानं एकसारखं मिक्स करायचं, म्हणजे खाली साखर लागणार नाही. या दिवाळीमध्ये काहीतरी तुम्हाला ही नवीन पदार्थ करायचा असेल तर हा karachi halwa करायचा, खूप बनवायला सोपा आहे आणि कमीत कमी वेळात होते. तर इथं बघा पूर्णपणे आपली ही साखर विरघळलेली आहे. आता काय करायचं, गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे आणि 2 मिनिटं आपल्याला ही चाटणी शिजून घ्यायची आहे मिडियम गॅसवर. जास्त पण आपल्याला ही चाटणी शिजवायची नाही, एक तारी पाक किंवा घट्टसर पाक करायचा नाही आपल्याला, फक्त 2 मिनिटं मिडियम गॅसवर शिजून घ्यायचं. 2 मिनिटं झाले की गॅस बंद करायचा. आता आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण केलेलं आहे ना ते चमच्याने एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं बुडापासून, कारण कॉर्नफ्लॉवर चांगलं घट्ट होतं आणि ते बुडाला जाऊन बसतं, म्हणून एकदा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जी चाटणी केलेली आहे साखरेची यामध्ये आपल्याला हळूवारपणे एकसारखं चमच्यानं मिक्स करायचं आणि एका हाताने हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकून एकसारखं मिक्स करीत राहायचं, पण गॅस बंदच पाहिजे इथं, नाहीतर गाठी होत्यात लवकर. तर एका हाताने इथं मी मिक्स करीत आहे आणि एका हातानं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकत आहे बघा. तर इथं मी संपूर्ण मिश्रण टाकून दिलेलं आहे. एखादा मिनटं आपल्याला हे चमच्यानं गॅस न लावता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर इथं मी मिक्स करीत आहे बघा. कॉर्नफ्लॉवरमध्ये चव लगेच गाठी होतात म्हणून एकसारखं चांगलं मिक्स करीत राहायचं. आता काय करायचं, आता गॅस लावून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे, फुल पण करू नका आणि कमी पण करू नका बघा. तर एखादा मिनटं इथं मी मिक्स करीत राहिलं तर हे कॉर्नफ्लॉवर घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आपल्याला इथं थोडीशी मेहनत घ्यावं लागणार आहे. 1-2 मिनटं आपल्याला चांगलं हे मिक्स करीत राहायचं, कारण कॉर्नफ्लॉवरमध्ये गाठी होतात म्हणून. हे बघा इथं घट्टसर झालेले आहे बघा. 1-2 मिनटं हलवल्यावर फक्त एकसारखं हलवायचं, कारण यामध्ये लवकर गाठी होत्या आता. तर इथं आता काय करायचं, घट्ट झालं की 1 चमचा आपण घेतलेलं तूप टाकायचं. तूप टाकलं की एकसारखं पुन्हा चांगलं तूप शिजेपर्यंत या मिश्रणात मिक्स करीत राहायचे बघा. तर इथं तूप मस्त असं शिजलेलं आहे बघा. आता पुन्हा काय करायचं आहे, आपण घेतलेलं दुसरा चमचा यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला. ही टेप आपल्याला 3 चमचे टाकूस तर अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. 1 चमचा तूप टाकायचं, पुन्हा मिक्स करीत राहायचं जोपर्यंत हे तूप या मिश्रणात शिजत नाही तोपर्यंत. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे बघा. आणि हे मिश्रणाला चांगली चकाकी येत आहे, पण हे अजून इतकं काय शिजलेलं नाही. तर पुन्हा काय करूया, आपण घेतलेलं हे तिसरा चमचे तूप टाकूया. तर इथे मी 3 चमचे तूप टाकून दिलेले आहे. एकसारखं चांगलं आपल्याला हे मिडियम गॅसवर मिक्स करीत राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण रबरासारखं होत नाही आणि या मिश्रणाला चांगली चकाकी येत नाही तोपर्यंत आपल्याला मिडियम गॅसवर एकसारखं चांगलं 10 ते 12 मिनटं आपल्याला मिक्स करीत राहायचं आहे. तर इथे मी 10 ते 12 मिनटं चांगलं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खाण्याचा कलर. तर इथं मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता, लाल किंवा हिरवा. नंतर यामध्ये मगजबिया घालायची, वेलची पूड घालायची आणि हे सर्व साहित्य एकदा चांगलं या मिश्रणात मिक्स करीत राहायचे बघा. तर किती मस्त आपल्या ह्या karachi हलव्याला मिश्रणाला रंग आलेला आहे बघा आणि अगदी चकाकी आलेली आहे. तर आपलं हे मिश्रण तयार आहे बघा आता karachi हलव्याचं. आता आपण सेट करण्यासाठी हा karachi हलवा एक डब्बा घेतलेला आहे इथं प्लास्टिकचा, त्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकला तरी काहीच हरकत नाही. तर तूप आपल्याला चारही बाजूने घ्यायचं डब्याच्या लावून, कारण याला karachi हलवा चिटकणार नाही. तर आता इथं डबा सेट झालेला आहे, यामध्ये आपल्याला हे karachi हलव्याचं मिश्रण टाकून द्यायचं आहे. हे खूप रबल्यासारखं होतं म्हणून थोडंसं दमानं टाका, हाताला पण पोळू शकतं. डब्यामध्ये टाकलं की एकदा चांगलं चमच्यानं मिक्स करायचं, नंतर पुन्हा वरून हे टाकीत राहायचं आणि एकसारखं चांगलं एकाच बाजूने सेट करून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं चांगलं. तर हे बघा इथं मी चमच्यानं डब्यामध्ये हा karachi हलव्याचं मिश्रण सेट करत आहे. कुठं कमी जास्त व्हायला नाही पाहिजे, नाही तर ओडी लहान मोठी होते. एकसारखं चारही बाजूने यायला पाहिजे. तर इथं बघा मी सेट करून घेतलेलं आहे डब्यामध्ये karachi हलवा. इथं थोडंसं असा आपटून घ्यायचा, म्हणजे एकसारखा karachi हलवाची ओडी होती आपल्या. नंतर यावर आपल्याला घेतलेल्या मगजबिया थोड्या मी काढून ठेवल्या होत्या त्या टाकायच्या वरून. इथं तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काही पण टाकू शकता वरून, छान दिसतो ते टाकल्यावर. एकदा काय करायचं, हा मगजबिया चमच्याने एकदा थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे ह्या निष्ठणार नाहीत. आता आपल्याला हा karachi हलवा 2 ते 3 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 2 ते 3 तास लागतेच हे karachi हलवा सेट होण्यासाठी. तर इथं मी 2 ते 3 तासानंतर तुम्हाला दाखवते karachi हलवा सेट झाला का नाही. तर इथं बघा मी झाकण काढलेलं आहे, तर मस्त असा आपला हे karachi हलवा सेट झालेला आहे बघा. तुम्ही बघू शकता video मध्ये. फ्रीजमध्ये ठेवायची गरजच नाही, असं 2-3 तास ठेवलं ना तर हे मस्त karachi हलवा सेट होतो. तर अलगद असा हे डब्यातून निघालेला आहे बघा, चमच्याचा सुद्धा मी वापर केला नाही. तर मस्त असा आपला हे रबडासारखा karachi हलवा तयार आहे बघा. किती मस्त सुरेख असा कलर आलेला आहे आणि किती मस्त हे दिसत आहे. जितका हे सुंदर दिसतो ना तितकाच खायला पण खूप जबरदस्त लागतो. आता आपण karachi हलवा कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारात karachi हलवा कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला हा चविष्ट रबलासारखा बॉम्बे स्पेशल karachi हलवा तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान हलवा सेट झाला आहे आणि त्याचा रंग किती आकर्षक दिसत आहे. या दिवाळीला तुम्ही पण या पद्धतीने नक्की बॉम्बे स्पेशल karachi हलवा करा, नक्की सगळ्यांना आवडेल. दिवाळीच्या फराळात एक नवीन गोडवा आणेल. तर मंडळी, आजची ही दिवाळी फराळामधली नवीन रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅप्पी diwali.